नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक नवीन टीम स्टार प्रवाहामध्ये ॲड होते आणि ही टीम तुम्हाला दिसत असेल. मालिकेचं नाव मलाही माहिती नाही आहे, विचारूया मृणाल आणि ज्ञानदा इथे आहेत. मृणाल, तुझ्यापासून सुरुवात करेन कारण कमबॅक आहे, खूप वर्षांनी येतेस, खूप उत्सुकता होती तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना. फायनली काय सांगशील?
मला खूप छान वाटतंय. खूप वर्षांनी एका उत्तम चॅनलबरोबर आणि एका उत्तम टीमबरोबर मी कमबॅक करते. कमबॅक असं काही नसतं खरं, पण मला खूप छान प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या समोर येण्याची संधी मिळते. So I am very much excited. आणि दुसरी गोष्ट, आमची मालिका काय आहे, मालिकेचं नाव काय आहे, हे सगळं खरं तर गुपित आहे. <laughs> सो एवढ्यात आम्ही ते जाहीर करत नाही आहोत. सो मला वाटतं प्रेक्षकांना थोडीशी वाट बघावी लागेल हे सगळं जाणून घेण्यासाठी.
ज्ञानदा आहे आणि माझ्या मते ज्ञानदा काय जोडी आहे, म्हणजे दोन मुलींची टशन असणार आहे, विवेक आणि विजयची टशन असणार आहे, काय नेमकं लव्ह स्टोरी आहे काय?
मला पण माहित नाही. <laughs> हे बघ, जे काही असणार आहे ते फार इंटरेस्टिंग असणार आहे आणि प्रामाणिकपणे सांगतो की खरंच आम्हाला अजून माहीत नाही, कारण नवीन प्रोजेक्ट आहे, नवीन एनर्जी आहे, तीच मात्र छान आहे. एक छान मस्त पॉझिटिव्ह एनर्जी ह्या नवीन टीमबरोबर अनुभवतीये मी आणि रादर माझ्याबरोबर सगळ्यांनाच ती एक पॉझिटिव्ह एनर्जी अनुभवायला मिळत असेल. पण जे काही असणार आहे ते छानच असणार आहे आणि ते सगळं तुला आणि बाकी ऑडियन्सना सुद्धा सरप्राईजच राहू दे, नाही तर तू परत सेटवर पण येणारच आहेस आमचा इंटरव्ह्यू घ्यायला, मग तेव्हा आम्ही तुला काय उत्तरं देणार तुझ्या प्रश्नांची, असं पण आहे ना. मग
हरकत नाही, पण आज गणेशोत्सवानिमित्त बोलूया कारण मालिकेविषयी आपल्याला नंतर जाणून घेण्यासाठी बराच वेळ आहे. माझ्याकडे गेम आहे, आपण ह्या जशा दोन टीम पडल्या तशाच राहूया आणि मला पहिले जो उत्तर देणार त्याला त्या ग्रुपला पॉईंट मिळणार आहे. पहिला प्रश्न आहे, यावर्षी गणेश चतुर्थी कोणत्या तारखेला कोणत्या वारी आली आहे?
7 तारखेला. वार वार तुम्ही सांगा.
सोमवार, सोमवार.
शनिवार, शनिवार, शनिवार.
7 तारीख शनिवार.
या टीमला पॉईंट मिळालेला आहे. गणेश चतुर्थी कोणत्या मराठी महिन्यात येते?
भाद्रपद, भाद्रपद. आम्ही नाही, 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 मी, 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 मी.
एकाच टीमचं.
चलो 50-50.
हाफ हाफ पॉईंट आहे. गणेश पूजेमध्ये लागणारी, मी दोघांना वेगवेगळ्या विचारेन हा, लागणारी 5 मेन फुलं किंवा पत्री.
जास्वंद,
जास्वंद,
चंपा, हो, बेलपत्र,
तूच सांग, तूच घे इनिशिएटिव्ह.
म्हणे
<laughs> दुर्वा आणि हा दुर्वा.
दुर्वा झालं, दुर्वा झालं, जास्वंद.
जाणीव काय असतं ते? जाणवं.
जानव, जानव नाहीये. वडाचं पान नाही ते.
हा, I don't know यार.
Shami.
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 चलो, तुमचे 5 झाले, आता तुम्ही 5 सांगायचे.
काय? शमी, आघाडा, दुर्वा, जास्वंद आणि केवडा.
गणपतीत म्हटल्या जाणाऱ्या मेन 5 आरत्या.
सुख करता दुःख हरता.
सुख करता दुःख हरता, लवलवती विक्राळ
<laughs> सुख करता दुःख हरता आपली गणपतीची आरती, देवीची आरती, शंकराची आरती,
देवीची आरती, दत्ताची आरती.
दत्ताची आरती आणि स्वामींची वगैरे आम्ही म्हणतो म्हणजे.
आम्ही म्हणतो मध्ये आपण गण ऍड करूया.
आणि कर्पूर आरती आपली. हा.
तर तुम्ही सांगायच्यात गणपतीत म्हटल्या जाणाऱ्या 5 मेन आरत्या.
तेच सांगितलं ना आता.
बाप्पाची, शंकराची,
अच्छा, हा हा, देवीची दुर्गे दुर्गट भारी असते, विठ्ठलाची, मारुतीची असते आणि दत्तांची.
दुसरी शंकराची, तिसरी देवीची, विठ्ठलाची, माऊली.
सहा अजून किती सांग? मला सगळ्या आरत्या.
आता या लाईन्स कंप्लीट करायच्या आहेत. पहिलं आहे तुम्हाला सनईचा सूर कसा?
वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षावे स्वागताला.
Perfect, perfect, perfect. तुमची लाईन आहे अशी चिक्क मोत्याची.
माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा रंगी लाल बावटा ग.
गोंडा.
ओके. हे गजवदना.
हे गज वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी नाही हा बोलतीये ती पण.
सूर्यकोटी समप्रभ. नाही अरे.
हे गजवदना विश्व विश्व
वक्रतुंड महाकाय.
नाही, सॉरी.
सलील कुलकर्णींचे.
हे गज
वक्रतुंड महा गौरी
वक्रतुंड महाकाय हे गजवदन वक्रतुंड महाकाय वक्रतुंड महाकाय सुख करता दुःख हरता तेच आहे ना ते.
नाही, नाही, पण एक लाईन ओळखली. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरे.
दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
लास्ट आहे पार्वतीच्या बाळा.
तुझ्या पायात वाळा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला.
खूप सुंदर, खूप सुंदर आणि मला मजा आली आहे. तुमची टीम खूप भारी आहे. दोघांनाही सेम सेम पॉईंट्स मिळालेले आहेत जवळपास, त्याच्यामुळे एक टीम झालेली आहे. पण आता मालिकेची आम्हाला उत्सुकता आहे. गणेशोत्सवानिमित्त सुरुवात तर झाली आहे, पण तुम्हा सगळ्यांना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. Thank you, thank you, thank you.